डोंगरच्या आवळा आणि समुद्राचं मीठ.
हा.
आवळं डोंगरात, मीठ समुद्रात, पण प्रसंगांती गाठी भेटी योगायोग आहे भेटलास.
हा, समुद्रात गाठी भेटी.
हे बाबा, हे चार घराचं खेड प्रगतीपथावर आहे का नाही?
हो हो.
गाव झाली का नाही हागणदारी मुक्त, गाव झाली व्यसनमुक्त, गाव झाली तंटामुक्त.
हा, बरोबर आहे. हा,
आणि आमच्या गावची प्रगती कधी व्हायची?
व्हायला पाहिजे.
एक काम करूया.
तुम्हाला आम्ही काढले कशाला?
ए ए ए
नो निवडून काढले कशाला?
तुझ्या नरडी पाय दिले का मग चांगला बोल की भरव्या
अरे बाबा, तसंच सांगतोय, निवडून काढलं का नाही?
निवडून दिलं पण.
हा, निवडून दिलं.
एक काम करूया, आपण दोघं झालो आपल्या जीवाचे जीवलग मित्र.
हा बर. हा, बरोबर आहे. बापूसाहेब वज्र शिखर
बापूला तूच घेऊन ये.
कुठं त्याला घालता?
आता कुठं घातून बघू आता नेमका कुठं असेल तुला.
कुणाला बोलवता? बोलवा.
हा नाही, बोलो बोलो बोलो.
बापूसाहेब वज्र शिखर.
नमस्कार.
ए राम राम.
नमस्कार गाबणराव.
गाबणराव, गाबणराव, अरे बबनराव, मार खायच तल्लप झाले. अरे बबनराव म्हण का गाबणराव?
हा बबनराव,
अरे भडव्याचं का गावच्या गाव मला बबनराव म्हणतो या.
कसं काय चाललंय?
बरं चालली अगदी.
बायका पोरं, म्हाता म्हातारी यंदा आईला पुरी ठेवली.
हो, आईला माझ्या बाण, आईला आईला माझ्या बाण ठेवली.
म्हणण्याचा गैरसमज करू नकोस. तुम्ही बाबा ना तुमच्यात वैर लागलं, घरातली प्रत्येक गोष्ट वाटून घेतली.
दोघं होय. हा
तशी आई वडिलांची वाटणी झाली का नाही?
झाली की.
वडील कोणाकडे आहेत
हा डॉक्टरकडे आहे, माझ्याकडे आहे.
आणि म्हातारी? मग दोन हजार पंचवीस ला तुझी आई तू ठेवली का नाही?
खाया प्यायला
आज जेव्हा काय ठेवली का नाही?
बाप्या जिबीला जिबीला साखर करतो की बाई आहे माझ्याकडे सांभाळायला आहे.
जा झाडावर
कसं काय चाललंय बाबा?
अगदी बाबा.
किती म्हणाय कोणाचं बी चांगलं होतं त्याच्या पाठीमागं आपलं चांगलं असावं. जगी सर्वांचा सुखी कोण आहे विचार मनात शोधून पाहिजे. ज्यानं तुला घडवलं त्याचं नावच मुखात नाही, ते जन्मात येऊन केलंस का?
ए उशीर ऐकले का? ऐक कीर्तन सांगतो वाटतं.
अरे ह्याच्या ह्याच्या घरावरनं साधू संतांची इमान गेले काय?
पहिल्यासारखा राहिलो नाही. होय का? माझ्या आईनं साधू ठेवला होता होय.
कुठला कासेगावचा? अरे बाबा, तसं नाही. आता तू धार्मिक बोलायला लागलास म्हणून म्हणतोय.
बाबा रे, तुमचं बरं आहे ना?
बरं आहे,
तुमच्या आशीर्वादानं माझं चांगलं आहे.
चांगलं आहे का?
पहिल्यासारखा राहिलो नाही.
मग हलकट झालायस काय?
हलकट का तेलकट झालं.
अरे पहिल्यासारखा नाही म्हणजे आता हलकट झालायस काय मग?
मुंबईला कामाला होतो, मुंबईला.
मुंबईला?
बायकोचा फोन आला, काय नाही कारभारी गावची यात्रा आहे, ताबडतोब घरी या.
बर बर.
घरी आलो खरं, पण बायको बसली नाराज होऊन.
हा, का बर?
आता म्हणजे बारा वर्ष झाली लग्नाला, बायको कधी नाराज होत नाही.
हा,
आणि नाराज व्हायचं कारण काय?
काय कारण?
म्हणली आपल्या लग्नाला किती वर्ष झाली?
बारा वर्ष.
बारा वर्ष झाली. तुम्ही मला कुठे फिरायला नेलंय का?
नाही.
म्हणलं तुला मुंबईला जायचं आहे, दिल्लीला जायचं आहे, दुबईला जायचं आहे, हैदराबादला जायचं आहे.
हा
नाही म्हणली मला गावच्या यात्रेत फिरायला जायचं आहे.
आला का मॅन यायला असतं, मला सांगितलं असतं.
मला सांगू शेर, बायकोची इच्छा पुरवणं हे कुणाचं काम आहे
हा हा ग्रामपंचायतीच.
का? बायको ग्रामपंचायतीने समय ठेवली हुई.
अरे तसं नाही बाबा, आता ग्रामपंचायतीने कुठल्याही तक्रार जातात का नाही, तुमचं भांडण लागलं तर तिथं जाणार म्हणून म्हणलं.
बायकोचं काम आहे की नाही नवऱ्याचं कर्तव्य.
नवऱ्याचं कर्तव्य आहे.
दोन पोरं हाताशी धरली, बायकोला घेतली आणि यात्रेत फिरायला गेलो.
बर. हा. बर.
आता लेकराची जात, बाबा मला आईस्क्रीम पाहिजे, बाबा मला पाण्यात बसायचं आहे, बाबा मला गाडी पाहिजे.
होय मागणार. होय.
पण प्रश्न पडला ये, पोरांना खायला घ्यायचं काय?
काय काय घ्या, मुंबईवरून आलायस तू,
तिखट घ्यावं तर पोरग तिखट खात नाही, गुळमाट घ्यावं तर पोरांचं दात किडते.
खात नाही. हा.
डोकं चालवलं, शेरभर फुटानं घेतली.
काय केलं? शेरभर फुटा ना.
घरी आलो आणि पोरांच्या पुढं हात आलो.
हा. बर.
पोरं गबा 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 फुटानं खायला लागली ती.
हा कधी नाही मिळालं नाहीच खाणार की कवा तर येणार तू मुंबईस ना.
रात्रीचे वाजले दहा, जेवण वगैरे झालं.
बर. झालं.
आम्ही नवरा बायको आतल्या खोलीत झोपलो.
हा.
अशी आमच्या प्रेमाला सुरुवात झाली.
हा.
तेवढ्या धाकटं पोरग उठलं.
अरे अरे म्हणजे बट्ट्या गोळ झाला.
धाकटं पोरग उठलं ते उठलं आणि थोरल्या पोरला उठवलं.
हा. होय.
दादा उठ उठ उठ, आपण एक एक फुटानं खाला तीच बरं झालं.
हा. होय.
मम्मीने गप्पा गप्पा फुटानं खाल्लं, पप्पा कसा खप्पा खप्पा आणतोय.
मी सांगायला लागलाय
बरं का जमलाय बाबा
अरे बाबा, गावची यात्रा तोंडावर आली.
का नाकावाली
अरे तोंडावर याचा अर्थ का तारखेने जवळ आले, तेव्हा यात्रेसाठी चांगला कार्यक्रम आणला पाहिजे. आपला खास मोरक्या कोण आहे, पुढारी कोण आहे? अमोल.
त्याची म्हण आहे, एकी त्याची भावकी, ज्याचा गाव विचारी तिथं लक्ष्मण पाणी भरी, ज्याचं गाव अविचारी तिथं भूत कारभार करी.
हा हा बरोबर आहे. हा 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 आले.
आपण जमलो दोघं, आपल्या जेव्हा भावाचा मैत्र अमोल कांबळे वाघिरकर. हो अमोल कांबळे वाघिरकर.
नमस्कार. नमस्कार.
अमोल कांबळे आहे का हत्तीचं पिल्लू आहे?
हत्ती दिसतोय.
कसं काय चाललंय?
बरं चाललंय, तुझं बरं आहे ना?
एक नंबर.
पहिल्यासारखं राहिलं नाही.
मग
मोठं पद मिळालंय, मोठं.
मला वाटतंय गावचा सरपंच झालाची,
आहा, वर
मला वाटतंय आमदार झालाची,
आमदारांपेक्षा वर लय मोठं पद आहे, लय मोठं.
खासदार झालाची.
खासदारांपेक्षा वर.
हुसेनभाई, मला वाटतंय मुख्यमंत्री झाला असेल.
मुख्यमंत्री, मुख्यमंत्रीपेक्षा वर.
मला वाटतंय पंतप्रधान झालाची,
छे, पंतप्रधानापेक्षा वर लय मोठं पद आहे.
राष्ट्रपती झालाची.
राष्ट्रपतीपेक्षा वर.
किरकोळ आहे ते.
तर सरपंच नाही, आमदार नाही, खासदार नाही, मुख्यमंत्री नाही, पण तू झालाय तरी कोण?
मी गावचा कोतवाल झालो.
कोतवाल झालाय, लय मोठीपणाने सांगायला लागलायस होय.
बरं जाऊन दे, थोडी टिंगल गेली का थांबलाय?
गावची आली यात्रा, त्याचा ठरवायचा तमाशा.
तमाशा.
आपण जमलो तिघ, तीन तिघाड आणि काम बिघाड.
हा.
आपल्या जीवा भावाचा मैत्र, पण तो काही येणार नाही.
हा.
पण आपण तिघातच यात्रा भरवायची.
तिघांतच भरवायची.
बाबनराव,
गाबण हो बबन.
अ बबनराव इकडे या. गावाचा रुपया घ्यायचा नाही.
नाही.
नाही घ्यायचा.
जाऊ दे किती बी पैसा, तुमच्यासाठी तीन लाखाचा मंडळ खाली ठेवलाय,
खाली कुठं? खाली कुठं?
आर खिशात ठेवला. गावाचा रुपया घ्यायचा नाही.
नाही घ्यायचा.
अमोल, तुझी परिस्थिती चांगली आहे, एक काम कर, तू एक दोन हजार रुपये घे.
हा. दोन हजार घेतलं.
ए, घे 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 घे.
डॉक्टर, तुम्ही एक हजार रुपये घ्या. होय बोकाड.
बोकड बोकड
भूषण भाई, तुम्ही एक हजार रुपये घ्या.
घेतलं.
डॉक्टर, पैसे झाले किती?
चार हजार.
माणसं किती?
चार.
माझं काय झालं? चला
चला चला चला चला. अरे दोस्ती चालू गेलं एक नंबर.
ए, उशीर, ए, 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 अर्धवट आहे इकडे.
अरे एक नंबर हुशार माणूस आहे आपले.
ए, तू का थांबलास?
नो काय बोलाय?
भोळ काहीतरी वाटतोय.
तुझं किती?
दोन हजार.
तुमचं किती?
हजार.
ह्याचं किती?
एक हजार.
पैसे झाले किती?
चार हजार.
माणसं किती?
चार.
माझं काय झालं? चला.
बरोबर आहे त्याचं, हुशार आहे. अरे ऐकशील पण.
तुझं कानच फोडून तुझं अर्धवटा.
काय झालं? हा.
तुझं हजार, माझा हजार, आपल्या दोघांचं.
हा हा मग तो
अमोल, तुझं किती?
दोन हजार.
आपल्या तिघाचं, आपल्या तिघाचं.
चार हजार.
चार हजार झाले.
आणि त्याने काय कुसळ घेतली मी. त्याला पुढे घ्या, पुढे घेतात.
बनवा लागलंय. इकडे जरा ये. सरकार काय म्हणतात बघ.
अरे ह्यातच चकवा खाला. ओ डॉक्टर, इकडे या. तमाशा ठरवाय आपण जाणार.
हा.
गाडी खर्च कोणाचा?
तुझा.
तुझा तुझा.
जेवण खर्च कोणाचा?
तुझा तुझा.
लंड पाणी तुम्हाला कोण पाजणार?
काय बाबा?
काय करणार? अरे थंड पाणी म्हण की बोंबल.
थंड पाणी कोण पाजणार?
तूच पाच.
थंड पाणी माहिती सा.
त्या ठिकाणी गेलो, कार्यक्रम ठरला. पहिला ऍडव्हान्स कोण देणार?
अरे ऍडव्हान्स मध्ये बापल्या.
अरे ऍडव्हान्स मी देणार का नाही?
देणार.
टाकारे मुक्कामी युवक सम्राट कलाभूषण कलाप्रेमी तानाजी भोसले वाघेरीकर लोकनाट्य तमाशा मंडळ त्या ठिकाणी जाऊया. चार पाच गाणी ऐकूया.
ऐकूया.
आवडला कार्यक्रम तर गावाला घेऊन या. बाया मी मागाशी बघितल्या, ती काळी पोरगी आहे ना, काळी पोरगी
काय सांगतोय? हो हो, आता उंच भांगट आहे.
जरा बुटकी आहे ती, मगाशी दाढ्या करत होती.
हो हो.
अरे का मेकअप करत होत्या माणसाचं झाडावर.
लका मेकअप करत असशील. मेकअप ती नाही का नवीन क्रीम निघाली, फिरवून जवली.
काय आयो
ए, हिरोई बी
त्याच्या जाती ना.
अरे ते पाक फिरव फेरेन लावली.
फेरण लावली. कार्यक्रम चांगला आहे, जायचं.
चल चल चल.
सुस्वागतम, सुस्वागतम. संगीत.